नमस्कार मित्रांनो, पी वाय क्यू प्रश्नामध्ये समानार्थी प्रश्न, विरुद्धार्थी प्रश्न, त्याचबरोबर एका शब्दाचे अनेक अर्थ, मनी वाक्प्रचार याच्या सुद्धा मित्रांनो बरेचसे प्रश्न आहेत परीक्षेमध्ये. आणि म्हणून आपण अशा प्रश्नाला फोकस करणार आहेत जे हमेशा परीक्षेमध्ये येतात. आणि म्हणून मित्रांनो समानार्थी, विरुद्धार्थी, एका शब्दाचे अनेक अर्थ अशा काही ज्या गोष्टी आहेत ते आपण पी वाय क्यू द्वारे या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, वळूया आपल्या प्रश्नाकडे. आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे कमी टाइम जास्त प्रश्न सॉल्व. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे तुमच्या समोर, रामबाण या शब्दास समानार्थी शब्द ओळखा. ठीक आहे, रामबाण या शब्दास समानार्थी शब्द ओळखा. तर अग्निबाण अजिबात होणार नाही, युद्धशस्त्र अजिबात होणार नाही मित्रांनो. तर शंभर टक्के ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, जालिम उपाय. आपण कधी कधी म्हणतो बघा रामबाण उपाय, मग रामबाण या शब्दास समानार्थी शब्द कोणता आहे? जालिम उपाय, आणि तेच आपलं उत्तर आहे, ऑप्शन नंबर तीन. पाणीग्रहण, पाणीग्रहण याचा समानार्थी, याचा समानार्थी शब्द कोणता? पाणीग्रहण याचा समानार्थी शब्द कोणता म्हणताय? तर मित्रांनो मुंज होणार नाही, अर्ध्य होणार नाही, नमस्कार होणार नाही. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, विवाह. ठीक आहे, पाणीग्रहण म्हणजेच काय? विवाह. मित्रांनो, हमखास परीक्षेला येणारे प्रश्न इथे, आणि आपल्याला असं वाटतंय आपण यांना स्किप करतो आणि तेच परीक्षेत प्रश्न आहे, म्हणून आपल्याला ह्या गोष्टी बघायच्या. एखादा व्हिडिओ घेतो म्हणजे काय उगं काय चालता फिरता डायरेक्ट व्हिडिओ घेतो अशातला भाग नाही. त्याच्या अगोदर आपल्याला एक अनालाइज करावं लागतंय परीक्षेला हे प्रश्न आहेत का नाही, मग त्या गोष्टी त्या अनुषंगाने आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतात मित्रांनो. ठीक आहे, क्षीर, मित्रांनो क्षीर या महत्वाच्या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द ओळखा म्हणते. ठीक आहे, तर मित्रांनो क्षीर म्हणजे पाणी होतंय का? तर होत नाही. तर क्षीर म्हणजे दूध, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे. जास्त काही दिमाग लावायची गरज नाही. समानार्थी विरुद्धार्थी. ठीक आहे, याच्यात काय स्पष्टीकरण द्यासारखं काही नाहीये, कारण क्षीर या क्षीर या महत्वाच्या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द लिहा म्हणतंय किंवा ओळखा, दूध आहे, विषय संपला.
अश्वत्थ या शब्दासाठी खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता? ठीक आहे, तर मित्रांनो अश्वत्थ म्हणजे ओढ होतंय का म्हणतंय, तर होत नाही. उंबर होतंय का? होत नाही. पिंपळ, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, पिंपळ. अश्वत्थ या शब्दासाठी खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? पिंपळ, ऑप्शन नंबर तीन. परीक्षेत हमखास येणारे प्रश्न आणि त्यांचं उत्तर तुमच्या समोर आहे. राजा या शब्दाचा समानार्थी शब्द, राजा या शब्दाचा समानार्थी शब्द, राजा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा म्हणते. तर मित्रांनो राजा या शब्दाचा समानार्थी शब्द ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, भूपती. आपण एखाद्या वेळेस म्हणतो बघा राजाधिराज भूपती असं म्हणतो बघा, म्हणजेच राजा शब्दाचा समानार्थी शब्द काय होतंय? भूपती, आणि त्याच्या विरुद्धार्थी होते रंक. ठीक आहे, ते आपल्याला काही ते घ्यायचं नाही, विचारलंही नाही. ठीक आहे. मंडूक या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? मंडूक या शब्दाला समानार्थी शब्द कोणता म्हणते? तर मित्रांनो ऑप्शन नंबर एक दिलंय साप, होणार नाही. ठीक आहे, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे बेडूक. मंडूक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे बेडूक, ऑप्शन नंबर दोन, तेच आपलं उत्तर आहे मित्रांनो. उद्योगी, उद्योगी शिस्तप्रिय म्हणून कीटक वर्गात डॅश डॅशचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. अचूक समानार्थी शब्द सांगायचा आहे आपल्याला. ठीक आहे, तर त्याचं भ्रमर होणार नाही, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, पिपीलिका. ठीक आहे मित्रांनो, असे काय आन्सर येतं, असे काही प्रश्न येतं हमखास परीक्षेला आहेत आणि त्याच्यावर आपण कधीच नजर मारत नाही, मग आपण कधी त्याच्याकडे लक्ष देत नाहीत आणि तेच परीक्षेला आहे. कळसुबाई सोळाशे सेहेचाळीस त्याची उंची सगळ्याला माहित आहे, पण त्याच्यावर प्रश्नच नाही मित्रांनो. त्याच्या बाजूचं एखादं शहर विचारते किंवा ती ते शिखर कोणत्या कोणत्या शहराच्या ठिकाणी आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे, असे प्रश्न विचारतात. प्रत्येक पोरग पाठ करते कळसुबाई सोळाशे सेहेचाळीस, येड्याला माहित आहे, त्याच्यावर प्रश्नच नाही. आणि म्हणून हीच परीक्षा आहे मित्रांनो. परीक्षा का आहे? जे तुम्ही वन लाईनर क्वेश्चन आहेत किंवा जे आपल्याला वाटायले ते येईच ना, त्याच्या बाजूला कळसुबाई कळसुबाई सोळाशे सेहेचाळीस जे शिखर आहे त्याच्या बाजूला एखाद्या खेड्याचं नाव विचारतील किंवा एखाद्या गावाचं नाव विचारतील किंवा एखाद्या नदीचं नाव विचारतील, आणि ते अभ्यास जे करीन याला जे बारकावा कळाला ते पोस्ट काढते पहा. आणि म्हणून मित्रांनो उत्तर तुमच्या समोर आहे पिपीलिका. काय घेणं देणं आहे का, कोणतरी अभ्यास करीन का याचा, म्हणून आपण असे प्रश्न घेतलेत.
दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गरुड या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर मित्रांनो अही होणार नाही, वैनतेय ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे. गरुड या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वैनतेय. वापिका या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ठीक आहे, स्त्री होणार नाही, बीज होणार नाही, त्याचबरोबर नदी होणार नाही, तर ऑप्शन नंबर चार बरोबर आहे विहीर. मित्रांनो वापिका या शब्दाचा समानार्थी शब्द आहे विहीर. माहित होत नाही बरं परीक्षेला. आता मी आता काही जणांना असं वाटत वाचणं कोणीतरी सांगणं जमीन आसमान फरक आहे मित्रांनो. तुम्ही वाचायले लक्षात राहत नाही, पण कोणीतरी आपल्याला काहीतरी सांगितलं शंभर टक्के लक्षात राहते. वाचताना किंवा काही कुठं हटकून एखादी चूक करायची तिथं लक्षात ठेवायचं, इथं आपण काहीतरी केलं. परीक्षेच्या काही तुम्हाला ट्रिक सांगायला अभ्यासाच्या, कुठेतरी आपण एखादं वाचायला तिथे एखादं नाही तर काही जण बघा सरळ सरळ पुस्तक लालच किंवा पिवळं का सगळंच महत्वाचं आहे का? कुठं कुठं नोट्सवर आपल्याला तिथं अंडरलाईन करायची कुठं नाही हे माहीत असावं. कोणी उठसूट उठायलंय कुठं अंडरलाईन ते त्याला अर्थ नाही. मित्रांनो वापिका या शब्दाचा समानार्थी शब्द आहे विहीर. कंदुक या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? ठीक आहे, तर मित्रांनो खटला एक ऑप्शन आहे, होणार नाही, आणि जे कधीच वाटत नाही तेच आपलं उत्तर आहे चेंडू. कंदुक या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे मित्रांनो? चेंडू. वाटत पण नाही, बघत बी नाही माणूस त्याच्याकडं, असं वाटतंय काहीतरी म्यान म्हणाव म्यान म्हणाव असं वाटतंय, खटला म्हणाव, पण असं चेंडूकडे बघत बी नाही तर तेच उत्तर असतं. अनिल, खतरनाक प्रश्न आहे बघा, लयच वेळा आला. मारुत, समीर हे शब्द खालीलपैकी कशासाठी वापरतात? कशासाठी वापरतात? ठीक आहे, तर मित्रांनो पहिलंच उत्तर बरोबर आहे वारा. ठीक आहे, अनिल, मारुत, समीर हे शब्द खालीलपैकी कशासाठी वापरतात? उत्तर आहे वारा. मगरमिठ्ठी, मगरमिठ्ठी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ठीक आहे, तर मित्रांनो मगरेची पकड निरा संपलेला पर्याय आहे, सावकारी कर्ज होणार नाही, मारामारी बिलकुलच होणार नाही. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, घट्ट पकड. मगरमिट्टी म्हणजे काय? घट्ट पकड.
वारा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ठीक आहे, वारा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मित्रांनो मारुत. ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. ठीक आहे. अभियोग, अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द काय होतंय म्हणाले. ठीक आहे. समारोप मित्रांनो होणार नाही. ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, आरोप. अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द कोणता आहे? आरोप. चतुर्भुज, चतुर्भुज होणे याचा अर्थ काय? मतभेद होणे बिलकुल होणार नाही. लग्न होणे ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे. चतुर्भुज होणे, दोनाचे चार हात म्हणतो ना आपण, मग चतुर्भुज होणे याचा अर्थ काय होतंय? लग्न होणे, ऑप्शन नंबर दोन. सलील या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. सलील या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा, सलीलचा. ठीक आहे, तर सलील म्हणजे रक्त म्हणताय, होणार नाही. सलील म्हणजे दूध, होणार नाही. सलील म्हणजे पाणी, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. सलील या शब्दाचा समानार्थी शब्द काय मित्रांनो? पाणी. ठीक आहे. खालीलपैकी कोणता शब्द कमळ या शब्दाच्या समानार्थी शब्द नाही? बरं, कमळ या शब्दाच्या समानार्थी शब्द नाही म्हणतोय मित्रांनो, नाही. ठीक आहे, पाहू तर आपण मित्रांनो काय करता येईल तर. तर मित्रांनो खालीलपैकी कोणता शब्द कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? तर कमळच्या समानार्थी पंकज आहे, कमळच्या समानार्थी अंबुज पण आहे, कमळच्या समानार्थी नीरज बी आहे, पण कमळच्या समानार्थी विहंग नाही. विहंग म्हणजे पक्षी, खग. ठीक आहे, पक्षी किंवा खग म्हणू आपण त्याला. ठीक आहे, मग विहंगच्या समानार्थी पक्षी खग होईल. ठीक आहे, कमळ होणार नाही. मग कमळच्या समानार्थी हे तिघ जण येत. ठीक आहे, तोंड या शब्दा समानार्थी शब्द ओळखा. या शब्दा समानार्थी शब्द ओळखा. तोंड या शब्दा समानार्थी शब्द ओळखा. तर मित्रांनो कर होणार नाही, अंबर होणार नाही, आनंद, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, आनंद. तोंड या शब्दा समानार्थी शब्द कोणता आहे? आनंद, आणि तेच आपलं उत्तर आहे. सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. तर मित्रांनो ऑप्शन नंबर पहिलेच बरोबर आहे, तेजोनिधी.
प्राचीन, प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. ठीक आहे, प्राचीन. तर मित्रांनो जुने हे तर समानार्थी व्हाले. ठीक आहे, तर प्राचीनच्या विरुद्धार्थी होते अर्वाचीन, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे. खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी नाही? कोणती जोडी विरुद्धार्थी नाही म्हणले हा मित्रांनो. ठीक आहे, तर पाहूता काय करता येईल. तर सव्यंग अपंग ही पहिलीच जोडी आहे, विरुद्धार्थी नाही, ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. ठीक आहे, सव्यंगच्या विरुद्ध होते निर्व्यंग. ठीक आहे, मग रोगीच्या विरुद्ध काय होतंय? निरोगी, बरोबर आहे. ग्राह्यच्या त्याज्य, आय व्यय ह्या सगळ्या विरुद्धार्थी येतात. ठीक आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी नाही आणि हीच नाही. ठीक आहे, बाकी या सगळ्या विरुद्धार्थी आहेत. सव्यंगच्या विरुद्ध काय होतंय? निर्व्यंग. योग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी निवडा. योग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी काय म्हणताय? निवडायची आपल्याला. ठीक आहे, विरुद्धार्थी शब्दांची जोडी निवडायची. मित्रांनो नवा कोरा समानार्थी व्हायली, जुना पुराणा परत समानार्थी, थट्टा मस्करी समानार्थीच आहे, नफा तोटा विरुद्धार्थी. योग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी निवडा म्हणतंय. नफाच्या विरुद्ध काय होतंय? तोटा. दुःख, दुःख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ठीक आहे, दुःख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उत्साह सुद्धा होत नाही मित्रांनो, उत्साह एक वेगळा विषय आहे. आनंद, उत्साह म्हणजे कामात आपण एखादा उत्साह येतोय बघा आवडीच्या कामामध्ये, त्याला उत्साह म्हणतात. पण आनंद एक वेगळा विषय. आनंद तुमच्याकडे किती पैसा आहे किंवा तुमच्याकडं किती फॅसिलिटी आहे, आनंद याच्यावर व्यक्त होत नाही. तुम्ही आनंदी किती आहेत, समाधानी किती आहेत याच्यावर तुमचा आनंद व्यक्त होतोय. आणि म्हणून मित्रांनो पूर्वीच्या काळामध्ये राजे महाराजे यांच्या राजवाड्यामध्ये सुद्धा आनंद नव्हता आणि म्हणून साधू संत झोपडीत राहायचे बघा, पण ती झोपडीत सुखी होती. याचा अर्थ आपणही झोपडीत राहायचा असा नाही, आपण करीत राहायचं आणि आनंद मानत चालायचं. फक्त अपेक्षा आपल्याला, आपण अपेक्षा धरल्या की भंग होतं, एवढाच विषय. आपण आपलं फक्त एक करीत राहणं आपलं काम आहे. कारण आपल्याला असं वाटतं की आपण एखादी गोष्ट पाहिजेच म्हणतो की ती भेटतच नाही. मग आपण काय करायचं, फक्त करीत राहायचं, कर्म करीत राहायचं. देवाने दिलं त्याची इच्छा, नाही दिलं आपण त्याच्यात बिग्रेट होऊन दाखवायचं. ठीक आहे, पण जैन जैन आपल्याला ठुकरीलंय त्याला पस्तावा झाला पाहिजे शंभर टक्के. कारण आपलं जीवन काय एवढं काय साधी गोष्ट नाही. आपण जेव्हा जीव जीवनामध्ये येतो मित्रांनो तेव्हा आपले जे ध्येय असतात, काहीतरी आपण स्वतःला ओळखिलं राडाच होते एकदम. पण विषय असा आहे की आपण स्वतःला कधी विचारलंच नाही आपण कोण आहेत. स्वतःला विचारणं म्हणजे काय, फक्त मी कोण आहे म्हणायचं का नाही, अंतर्मनातून एक हाक आली पाहिजे. आणि जेव्हा त्या हाकेचं उत्तर भेटते का तेव्हा माणूस पहिले स्वतःला लय रिस्पेक्ट देते. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला राजा म्हणता तेव्हा दुनिया तुम्हाला राजा म्हणते, दुनिया तुम्हाला सेल्यूट करते त्यावेळेला. पण मुद्दा असा आहे, आपणच आपल्याला राजा मानित नाही, दुनिया काय मानेल. पहिले स्वतःला स्वतः प्रेम करावं लागेल तर दुनिया करी. आणि म्हणून मित्रांनो दुःख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आनंद, जे कोणी विकत घेऊ शकत नाही. ही एक आत्मिक एक म्हणजे तुमच्या एक अंगातली एक वेगळी शक्ती, आनंदी कोणी राहू शकत नाही. पैसा पैसा हे डझंट मॅटर आहे, ठीक आहे. पैसा एक फॅसिलिटी साधन आहे, पण आनंद एक वेगळा विषय आहे. कर्कश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? कर्कशच्या विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे म्हणताय मित्रांनो. तर सुंदर होणार नाही, हे दिसणं असतंय, आवाजही होणार नाही. तर मित्रांनो ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, मंजूळ. कर्कश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? मंजूळ. मंजूळ म्हणजे सौम्य गाणं, कर्कश म्हणजे आपण म्हणतो ना काय लावलं रे कर्कश गाणं, त्या टाईप. ठीक आहे, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, ठीक आहे. तर मित्रांनो लवचिकता होणार नाही, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, उद्धटपणा. नम्रताच्या विरुद्धार्थी काय आहे? उद्धटपणा. पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची कोणती जोडी चुकीची आहे? पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची कोणती जोडी चुकीची आहे म्हणताय मित्रांनो. ठीक आहे, बहुसंख्य असंख्य पहिलीच जोडी चुकीची आहे मित्रांनो. बहुसंख्येच्या विरुद्ध होतंय मित्रांनो अल्पसंख्य, अल्पसंख्य, अल्पसंख्य. ठीक आहे मित्रांनो, आस्था याच्या विरुद्ध होत विरुद्धार्थी होत आहे अनास्था. कर्तृत्ववान विरुद्धार्थी होत आहे कर्तृत्वहीन. चिरस्थायी विरुद्धार्थी होत आहे क्षणभंगूर, बरोबर आहे. पण काय विचारलंय? पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची कोणती जोडी चुकीची आहे म्हणतंय. मग बहुसंख्येच्या विरुद्ध असंख्य होत नाही तर अल्पसंख्य होत आहे. ठीक आहे, आणि मग तेच आपलं उत्तर आहे मित्रांनो. ठीक आहे, तीक्ष्ण या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? तीक्ष्ण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारलाय, विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो टोकदार होणार नाही, समानार्थी होईल तीक्ष्णचा मग. तर ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, बोथट. ठीक आहे, तीक्ष्णच्या विरुद्ध काय होतंय? बोथट. बेसूर, बेसूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द कोणता? बेसूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो सुरेखा होणार नाही, सुरेल, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे. ठीक आहे, पुढील पर्यायातून सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. ठीक आहे. विबुध होणार नाही, मिथ्या, ऑप्शन नंबर दोन बरोबर. आपण म्हणतो ती गोष्ट एकदम मिथ्या आहे, मिथ्या म्हणजे खोटी, आणि म्हणून पुढील पर्यायातून सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? मिथ्या, ऑप्शन नंबर दोन. उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सुपकार होणार नाही, सपकार होणार नाही, अपकार, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, अपकार. खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी, विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखायची मित्रांनो. कशी जोडी ओळखायची? चुकीची जोडी ओळखायची. ठीक आहे. तर मित्रांनो इलाज म्हणजे चुकीची जोडी ओळखायची. हा, इलाज ना इलाज बरोबर आहे. ठीक आहे. उच्च नीच बरोबर आहे. प्राचीन अर्वाचीन बरोबर आहे. ठीक आहे. पण मित्रांनो उदय पहाड दिलंय तर याला विरुद्धार्थी व्हायला पाहिजे होतं अस्त. सूर्य उदय होतो आणि त्याच्या विरुद्ध काय आहे मग? अस्त. मग तीच आपली विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी आहे, तेच आपलं उत्तर आहे. उदय आणि पहाट समानार्थी व्हाले, मग इथं पहाट न देता काय द्यायला पाहिजे? अस्त. आणि मग इलाज, इलाजच्या विरुद्धार्थी काय आहे? ना इलाज. उच्चच्या विरुद्धार्थी नीच, प्राचीनच्या अर्वाचीन. पण उदयच्या इथं पहाट दिलंय, पण उदयच्या काय पाहिजे तर अस्त. मग पहाट दिलंय म्हणून ते उत्तर चुकीचं आहे आणि तेच आपलं उत्तर आहे मित्रांनो. ठीक आहे. मग ऑप्शन नंबर चार आपलं उत्तर आहे. तत्परता, तत्परता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द ओळखा. तत्परता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर मित्रांनो ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, कचुराई. ठीक आहे. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऐहिक, ऐहिकच्या विरुद्धार्थी काय होते म्हणते. ठीक आहे. तर मित्रांनो प्राकृतिक होणार नाही, त्याचबरोबर विदेही होणार नाही, ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, पारलौकिक. ठीक आहे. ऐहिकच्या विरुद्धार्थी काय होतंय? पारलौकिक. अनासक्ती शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अनासक्ती शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अनासक्तीच्या विरुद्धार्थी काय होतंय म्हणते मित्रांनो. ठीक आहे. तर ऑप्शन नंबर एक आहे सक्ती, ते असं वाटतंय बरं आहे पण ते उत्तर नाही मित्रांनो. ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, आसक्ती. अनासक्तीच्या विरुद्ध काय होतंय? आसक्ती.
अंत या शब्दाचा उलट अर्थ काय? तर निरंतर बिलकुल होणार नाही, शेवट होणार नाही. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, आदी. अंतच्या विरुद्धार्थी काय होत आहे? आदी. रणशूर, रणशूरच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? रणशूरच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? रणवीर बिलकुल होणार नाही, रणधीर बिलकुल होणार नाही, रणभीरू ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे मित्रांनो. रणशूरच्या विरुद्धार्थी होतंय रणभीरू. विरुद्धार्थी शब्दाची अयोग्य जोडी ओळखा. विरुद्धार्थी शब्दाची अयोग्य जोडी ओळखायची, आता योग्य नाही, अयोग्य. ठीक आहे, तर मित्रांनो समोर ऑप्शन आहेत, अयोग्य जोडी ओळखायची. स्वदेशी विदेशी बरोबर आहे ही जोडी. अतिवृष्टी दूरदृष्टी आणि हीच अयोग्य आहे. ठीक आहे, अतिवृष्टी दूरदृष्टी. आवक जावक बरोबर आहे, गुण दोष बरोबर आहे. आणि मग अतिवृष्टीच्या विरुद्धार्थी काय दिले त्यांनी? दूरदृष्टी. तर अतिवृष्टीच्या विरुद्धार्थी होतंय दुष्काळ. काय होतंय? दुष्काळ. ठीक आहे मित्रांनो, तेच आपलं उत्तर आहे. ठीक आहे, स्वदेशीच्या विरुद्ध विदेशी, आवकच्या विरुद्ध जावक, गुणच्या विरुद्ध दोष आणि अतिवृष्टीच्या विरुद्ध त्याने दूरदृष्टी दिले, ते आपलं उत्तर चुकीचं आहे. अतिवृष्टीच्या विरुद्ध काय होतंय? दुष्काळ. आणि मित्रांनो तेच आपलं उत्तर उत्तर आहे. ठीक आहे मित्रांनो, समानार्थी विरुद्धार्थीवर हमखास प्रश्न आहेत. ठीक आहे, आज तब्येत ठीक नव्हती तरी पण आज लेक्चर घेतलं मित्रांनो, कारण संघर्ष ही जीवन आहे. जोपर्यंत तुम्ही संघर्ष करत राहता तोपर्यंत दु-, दुनिया तुम्हाला सेल्यूट करते. बिलकुलही आज तब्येत ठीक नसताना सुद्धा लेक्चर घेतलंय मित्रांनो, आणि मला असं वाटतंय शंभर टक्के तुम्हाला आवडल. मित्रांनो चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो अतिशय तळमळीमधून या गोष्टी आहेत. थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.